हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? हो का माझं तर आताच आहे ना आवरलंय. आता कपडे शिवायच्यात. त्याच्यात काय झालं, रात्री संपला गॅस आणि गॅस संपल्यामुळं रात्री केलं बरं का कसं बसं चुलीवर स्वयंपाक. आता मग सकाळी मी हे केलंय, काय म्हणतात, बुकिंग टाकली पण पावती निघाली नाही, त्याच्यामुळं आज बुकिंग टाकल्यामुळं उद्याच्याला भेटेल बघा गॅस. आणि त्याच्यात विषय असा झालाय, मस्त आता रात्री केलं चुलीवर, पण आता पण चुलीवर स्वयंपाक केला असता, पण विषय असा झालाय की येतोय पाऊस. दाखवते तुम्हाला, आमच्याकडे तर पाऊस चालू आहे भाऊ बहिणीनं, तुमच्याकडे कसं काय चाललंय? बघा आमच्याकडे चाललाय पाऊस, झिम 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 आहे का, दिसतंय का ओलं ओलं. त्याच्यामुळं चूल पण सकाळी चहा बळच केला चुलीवर, आणि तो का बघुलं तिथंच आहे, ती बी त्या चुलीवर बसना. चहा पेली आणि रात्रीचंच होतं वरण भात केलं होतं रात्री पिऊन ये, आणि मग वरण भात खाल्लं आणि मिरचीचा खरडा आणि बाजरीची भाकर केली होती, मग तीच खाल्लं. सकाळी पोरींनी बी शाळेत खाऊन गेल्या आणि म्हणलं दुपारी भात खाऊ आता. दुपारी भात खायला लावला पोरींला. आणि शिव आपलं शिवण्या तर नाही जेवली बरं का, तिला तर भूकच नव्हती, तिला पैसे दहा रुपये दिले ती तशीच गेली, जेवली नाही. अपूर्वा गेली वरण भात खाऊनच, आणि पिऊन आणि मी पण रात्रीचा वरण भात होता तीच खाल्ला. तर जेवण ही केलं बरं का भावा बहिणीनं, गरम गरम पाण्याने आंघोळ केली चांगली. हो का, लय वातावरण बिघडल्यामुळं ना असल्या वातावरणात काय होतं, लय त्रास होतो जरा आबाळ आल्यावर. तर आता कालचं प्रकरणच्या विषयी तुम्हाला सांगते, दाजींनी तुमच्या बघितलं तिकडे कामावर ती कालचं चाललेला मॅटर. तर तुमच्या दाजींनी काल म्हणजे मला रात्री भाऊ बहिणीनं फोनवर जरा बडबड केली. मला म्हणलं किती जरी तुला सांगितलं तरी तुला अक्कल नाही, म्हणजे मला अक्कल नाही असं नवऱ्याचं म्हणणं आहे माझ्या. तर नवरा नवऱ्याचं म्हणणं असं आहे की तुला अक्कल नाही, किती जरी सांगितलं तरी, तुला कितीतरी वेळा सांगितलंय की मी तू लांब राहा, ह्यांच्यापासून जेवढी तू लांब राहशील तेवढी सुखी राहशील, पण तुला अक्कल नाही. माझी माझी भावंड माझी भावंड माझी भावंड सारखी करतीस. आणि म्हणला ही काय मग असं म्हणला टेन्शन होतं, आधीच आपलं कसं चाललंय, एकतर म्हणला कसं तरी एवढं दिवसभर इथं काबाड कष्ट करायचं लोकाचं आणि ही डोक्याला टेन्शन.
नवरा म्हणतो. दिवसभर म्हणला मी इथं पोती उचलू उचलू जाम झालो आणि तुमचं ही डोक्याला म्हणजे तुझं माझ्या डोक्याला टेन्शन. आणि तिकडं तर जायला ती मला परवानगी देतच नाही बरं का नवरा. का तर नवऱ्याचं म्हणणं असं आहे की बाई तू जाशील तिकडं, तुला जर काय कमी जास्त जर काय व्हायला लागलं तर आम्हाला आमची कामं सोडून तुझ्याच मागं पळावं लागल, म्हणजे तुलाच इकडं तिकडं पळवावी लागल, असं नवऱ्याचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की लेकरं बाळ सोडून आता तीच करत बसायचं म्हणला, ज्यांना नाही तर काम ती बसत्याला वाद घालत आणि तू बस डोक्याला टेन्शन करत. हा तर आता रिकाम टेकडी बाय आहे ती घा लावती भांडणं घरात. एक रिकाम टेकडी झालेली हाय, तिला तर नाही बघितलं बघावलं भावंडांचं, एक एकत्र राहिलेली भावंड, तिने केला पचकांडा भाऊ बहिणींनो. तरी नवरा मला लय वेळा सांगतो बरं का भाऊ बहिणींनो की तू ह्यांच्यापासून जेवढी लांब राहशील ना तेवढी सुखी आणि आनंदी राहशील, आणि जर ह्यांच्यात तू मिसळले ना तर तुझ्या पाय म्हणजे सुख दारात आलं तरी माघारी जाईल. असं म्हणजे सुखी नाही राहू शकत असल्या माणसांबरोबर कुणी आनंदी नाही राहू शकत. ह्यो आनंद ह्यांच्याबरचा आनंद फक्त एक दिवसाचा असतो असं नवऱ्याचं म्हणणं आहे. आता नवऱ्याला बी नाही दोष देऊन उपयोग भाऊ बहिणीनं, कारण की हो का नवरा बी माझा, भावंड बी माझीच. हा आणि विषय असा होतो की हिथं म्हणजे जी सांगाय जाईल ना ती मूर्ख माणूस, जी म्हणजे चांगलं असं ही करायला जाईल ती मूर्ख होतं या. हम्म आता काल तुम्हाला सांगते ही असं झालं की शी भानगडी कुठं काय बहिणीला भावाने हानमार केला तर कुठल्या बी बहिणीला वाटणार नाही की आपल्या भावावर केस टाकावा. आता ह्याच्या आधी एवढी प्रकरणं घडली, कवाच हितपर्यंत माणूस म्हणजे अशा टोकावर जात नाही. केशी भानगडी काही चांगले आहेत का? नाही. पण आता कुठं नाही कुठं ओव्हर व्हायला लागल्यावर माणूस सहन तरी कुठपर्यंत करणार आहे काय गोष्टी. आणि ती बी विषय म्हणजे त्याचा काही येतच नव्हता. भांडणं तुम्हाला सांगते वेगळ्याच पद्धतीनं म्हणजे चालू आहेत, म्हणजे वेगळ्याच पद्धतीकडे नेऊन सोडले गेली. तर त्याचा तर काय विषयच नव्हता, पण आता त्याच्या राणीला बोललेलं त्याला पटलं नाही. तो बहिणीला तिच्या तिला बोललेला त्याला आहे ना म्हणजे कस तरी वाटत होतं, आणि बहिणीला शिव्या देत होता ती चांगलं होतं. म्हणजे बहिणी त्याच्या कुणी नाही तर ती त्याची सख्खी वशी आहे. कुठला बी भाव आपल्या बहिणीचं जर बायकोचं काय वादविवाद लागला तर दोन्ही पार्ट्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करल, आणि जर ऐकतच नसल तर दोन्हींचा विषय घ्यायचा नाही असा करल. हम्म पण इकडं आमच्याकडं म्हणजे कसं असतं, एकच पार्टिशन, एकाच पार्टिशनला निवडायचं.
तसं तर बहिणीला तर पहिल्यापासून काय डिमांड आहे हे तर तुम्ही बघितलेलंच आहे मीडियावर. हे जे मीडियावर फक्त दाखवायला प्रेम आहे लोकांना, आणि आपल्याला कसं लागतं भाऊ बहिणीनं खरं, आपल्याला नाही खोट्या गोष्टी खपत. त्याच्यामुळं मी तर आहे ना फडकून बोलून मोकळी होत असती. मला खोटं म्हणलं ना तिथं मला लय राग येतो, त्या माणसाचा इतका राग येतो ना मला, त्या खोटारड्या माणसाचा. जी काय असेल ती स्पष्ट आणि सत्य बोला, माणसाला दाखवायसाठी नाही तर देवाच्या ह्याच्यात आपल्याला देवाने आपल्यावर हात ठेवावा असं काहीतरी माणसाने करावं. जावा बघावं तवा स्वतःला सिद्ध करायसाठी देवाच्या शपथा व्हायच्या, परत तुम्हाला सांगते लेकरा बाळांच्या शपथा व्हायच्या, ही कितीपर्यंत योग्य आहे? हम्म कितीपर्यंत योग्य आहे सांगा तुम्ही? हा नाही पटत आपल्याला काय गोष्टी, म्हणून मी बोलत असती भावंडांच्या ह्याच्यात. आणि त्याच्यात मग हे काय मग माझ्या नवऱ्याचं माझंच किरकिर चालू होतंय. आता रात्री तुमच्या दाजीने मला लय बडबड केली की म्हणे तुला सांगितलं होतं मी की तू ह्यांच्यापासून जेवढे लांब राहशील ना तेवढी आनंदी राहशील. आणि ती तर शक्यतो ह्या भाग घेतच नाहीत आमच्या ब बहीण भावंडात, त्यांनी तर विषय सोडूनच दिलेला आहे. ती म्हणतात की तुमच्या बहीण भावात मला बोलायचं नाही काय काय नाही, कारण की तुझी बहीण भाऊ किती डिमांड देतात ना मोठ्या माणसांना ही मला चांगलं माहिती आहे. किती मा म्हणजे मान सन्मान ठेवतात मोठ्या माणसाचा, त्यांच्यावरून मोठ्या माणसाचा मान सन्मान किती ठेवतात ही तुझी बहीण भाऊ ही मला चांगलं माहिती आहे म्हणलं. त्याच्यामुळं मला तर काय निदान तुमच्यात बोलायचं नाही, आणि तुला तर मी काय तिकडं जाऊन देणार नाही, कारण की तू जाणार तिकडं, ती पुढचं बघत्यात, तू जाणार तिकडं, तुला नाही टेन्शन सहन झालं की तुला झालं काय की तुला न्यावे लागल दवाखान्यात, दवाखान्यात न्यायचं म न्यायचं म्हणलं की माझं इकडचं कामधंदा सोडायचा मी, आणि तुझ्या मागं इकडं तिकडं पळायचं, लेकरा बाळांचं हाल, माझं हाल, तुझं हाल, सगळ्यांचंच हाल. त्याच्यामुळं त्यांनी तर मला हात जोडलं की बाई शानी आचील तर तू जाऊ नको, नाही तर मला आहे ना तुम्हाला सांगते ज्या दिवशी ह्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी जाणार होती, आणि जायचं बी होतं मला भाऊ बहिणींनो, पण मी पण विचार केला की नवरा म्हणतोय ही बी बरोबर आहे, मी जायचे धावत पळत, मला नाही टेन्शन सहन व्हायचं, आधीच मला तर असल्या खोट्यारड्या नाटारड्या माणसांचं सहन होत नाही, आणि वादविवाद वाढायचा जास्त.
आता मला बरीच भाऊ बहीण कमेंट करून सांगतात की तू तिथं जा म्हणून, पण वादविवाद वाढायचा, आपल्या डोक्यावर ताण, आपल्या लेकरांवर पण परिणाम, नवऱ्याचं कामधंदा सोडून माझ्या मागं पळायचं, अशा घटना होत्या. नाहीतर ह्या जगात काय तुम्हाला माहित आहे, कोणी कोणाचं नाही. माणूस मरून पडलं मोहर तरी कोणी बघायचं नाही. आणि सध्याची परिस्थिती माझी बी अशी आहे, तुम्हाला माहित आहे भाऊ बहिणीनं, मला पण आहे ना लय त्रास सहन नाही होत, लय ताण येतो मग माझ्या पण डोक्यावर. म्हणून मी आहे ना शक्यतो भरपूर असा टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करते, पण ज्या गोष्टी मला सहन होत नाहीत ना तिथं मी बोलत असती. महाग पण आवीचं आवीच्या बा आवीच्या टायमाला भांडण चालू होतं, त्या टायमाला पण मी बोलली, ज्या वेळेस मला सहन नाही झालं त्यावेळेस. नाही तर घेणारं घेते ती हात धुवून. माणसाला आहे ना सपोर्ट नसला ना एखाद्या, म्हणजे कुणी नाही ना बोललं त्याच्या साईडनं की मग घेत्यात हात धुवून. आता महाग आवीच्या टायमाला पण मी आवीला कुणी काय बोललं तरी मी बोलत नव्हती. आव्याला आव्याला कोण काय बोललं तरी मी बोलत नव्हते, तर किती भरपूर हात धुवून घेतला. ज्याला हा काय म्हणतात का नाही आडा म्हणता बुडकाळा ना, त्याने सुद्धा हात धुवून घेतला. मग कसं असतं, सपोर्ट ह्यो मोठा असतो. ज्या वेळेस बहिणीची साथ आव्याला म्हणजे बहिणी बहीण उभा राहिली त्याच्या मागं, तेव्हा त्याला आहे ना बोलायचं बंद केलं, नाहीतर रोज हात धुवून चालला होता त्याच्यावर. कुणी यान टिकली मारून जा. आता मस आव्या नाही शहाणा, कुणीच नाही शहाणं, हे तुम्हाला बी चांगलं माहिती आहे आणि मला बी चांगलं माहिती आहे. पण आता ती शहाणा नाही म्हण त्याला, म्हणजे काय म्हणतात, एखादं एखाद्याच्या मागं कुणी नाही म्हणून त्याला बोलतच राहायचं होय. हा ज्याचं हा त्याचं जरी चुकलं तरी त्याला बोला की, मी आव्याचं चुकलं तरी आव्याला पण बोलत असते. मी असं कुणाच्या नाही साईटनं की बाबा पुढचा माणूस हे, मी फक्त सत्याच्या साईट नाही भावा बहिणींनो. मला घेणं देणं नाही कोण माझा, सगळी माझीच आहे तो का, बहीण बी माझी आहे, भाऊ बी माझा आहे, पण जिथं सत्य आहे ना त्या सत्याच्या साईडनंच मी फक्त उभा राहणार. माझं पहिल्यापासून ही तत्व आहे, मग ती माझं सक्का असो नाही तर बाहेरचं असो, मी विचार करत नाही. माझं जरी स्वतःच असलं ना तरी पण मी विचार करत नाही. जिथं सत्य असेल ना तिथं मी उभा राहते, नाही तर आपला बाबून लोकांचं कार्ट असं नाही करायचं. पण इथं आमच्यात कसं चालू आहे माहितीये का, सत्याला खोट्यात काढायचं काम चाल चालतं इथं. म्हणजे सत्य माणसाचं चूक काढायची आणि जे खोटारडा आहे ना त्याला पाठिंबा द्यायचा. लबाड लबाड माणसांना, आणि लबाड माणसांना फिरवा फिरव्या करायला येतात भावा बहिणींनो. खरा माणूस कसं आहे माहितीये का, आस्ताळतो पस्ताळतून गप बसतो. तसं तुम्हाला सांगते, खोटा माणूस कसा आहे, फिरवा फिरवी करून मोकळा होतो, कारण की त्याला जजमेंट जुळालेलं असतं ना, ती कुठनं कशी फिरवा फिरवी करायची ती. पण ती जास्त दिवसाचं नाही चालत हो.
जास्त दिवस टिकणारी नसती फिरवा फिरवी, ही पण कळायला पाहिजे ना माणसांना. कुठली बी गोष्ट आहे ना लिमिटमध्येच असावी. लिमिट क्रॉस केल्यावर कुठं नाही कुठं त्याला हिराला पीर भेटत असतो, आहे का नाही? भरपूर बरं का, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते सगळ्याच गोष्टी तो आमच्या सगळ्याच भावंडांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आहे ना कधीच कुणी कुणीच नाही ऐकलं बरं का, खरं सांगायला गेलं तर. आणि विषय म्हणजे आपला जीव काय राहत नाही भाऊ बहिणींनो, असा आहे विषय. सगळ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण सगळ्यांनी टांगायलाच नेलं. आणि नवरा म्हणतोय ती बी माझा बरोबर आहे की खरंच मी जर लांब राहिली तरच आनंदी आणि सुखी राहते, नाही तर माझ्या डोक्याला सारखं टेन्शन चालू होतं. घरचं नाही माझ्या, माझी लेकरं मला आयतं अन पाणी, नवरा सुद्धा मला आहे ना कामा म्हणजे एवढ्या ह्याच्यात कामाचं एवढं टेन्शन घेऊ देत नाही. तरी पण मी त्यातली त्यात मी काम करत असती, आणि कारण की करावंच लागतं, लेकरं बाळ आहे तर एकट्याच्या जीवावर परपंच होत नाही. त्याच्यामुळं आपल्या नवऱ्याला आपण नाही जर साथ द्यायचं तर काय बाहेरची माणसं येऊन देणार का? ह्या दृष्टिकोनातून मी करत असते आपलं घ चार पैसे कमवायचं आपलं काम, शिलाई मशनीचं ह्याचं घरातलं जरी पोरींनी केलं तरी पण तुम्हाला सांगते घरातल्यांचा कमी पण इतरांचा असं डोक्याला माझ्या ताण असतोय भाऊ बहिणींनो. पुरी मला साधं माझं उलीचं डोकं दुखायला लागलं तरी त्यांना टेन्शन येतं या. दोन दिवस झालं मी टेन्शन मध्ये आहे तर माझ्या पुरी माझ्यापेक्षा जास्त टेन्शन मध्ये आहे त्या, आणि नवऱ्याला कळालं तर नवरा तिकडे टेन्शन मध्ये आला बघा मग. हम्म मग असं काम आहे. <laughs> लोकांच्या बापासाठी आपल्या मिशा काढायच्या, त्यातली गंमत त्यातली गंमत आहे भाऊ बहिणींनो. तरी मी स्वतःला बाया भाऊ बहिणीनो मी ही कराय म्हणजे कंट्रोल करते बरं का, त्यातले त्यात बरंच कंट्रोल करते मी. पहिल्यासारखी तुम्हाला माहित आहे, पहिलं मी जरी पहिली तरी मी बडबड ही लय जास्त करायची, एवढ्या ह्याच्यात मी स्वतःला भरपूर अशी कंट्रोल करते, नाही तर मला पण सहन होत नाही त्या अशा गोष्टी कुठल्या, त्रास होतो मग मला पण लय. आणि लांड्या लबाड्या करणारे माणसं, आणि दोन दिवस झालं मी अन्न पाणी सुद्धा व्यवस्थित खाल्लं नाही भाऊ बहिणीनं, दोन तीन दिवस झालं. हा, आणि लांड्या लबाड्या करणारी माणसं खाऊन पिऊन मजात आहे ती, त्यांची कामात यश प्राप्ती करून ती मजात आहे ती. पण असं होतं व काल तर दिवसभर उदाशी भरल्यावानी कर्माना काय व्हायना, असं भांडणं तणणं झाल्यावर कोणाला करमतं का सांगा बरं भाऊ बहिणीनं? वादविवाद आणि आपलं सक्क वस भावंड आपण ज्या ज्याला ज्यांना जीव लावतोय प्रेम करतोय असले बरोबर म्हणजे असेच वादविवाद मानल्यावर. हा, मला नवऱ्या बरोबर भांडण झालं तरी इतकं टेन्शन येतं ना भाऊ बहिणीनं, लय टेन्शन येतं. हा, कुणाला बोलायचं आपण? बाहेरची माणसंच घेते ती फायदा बघा ह्याच्यात. हा, बाहेरची आजकाल आलेली माकडं आहेत ना, स्वतःला शहाणी समजून जरा पावर वाढलाय माकडांचा, आजकाल आलेल्या माकडांचा, आणि त्यांचाच पावर चाललाय बघा. त्यांनाच वाटतंय आमच्यासारखं कुणीच नाही. त्यांनी सगळं आता हातात घेतलं ना. आजकालच्या माकडीनीचाच पावर भरपूर वाढला. आणि बोलच बोलू दे ना, काय स्वतःला समजायला लागलंय कोणास ठाव. हवेतच उडायला लागलंय, हवा सुद्धा कमी पडायला लागली उडायला आता, इतका पावर वाढलाय बघा. मग मग पावर एवढा कसा वाढ कवा वाढतो हे तुम्हीच विचार करायचा आता भाऊ बहिणींना. पावर एवढा कवा वाढतो ते काय नाही, आता फक्त बघायचं, मजा बघत राहायचं लांबूनच, लांबूनच मजा बघायची, काय चाललंय, कसं चाललंय, कसं होणार आहे, एवढंच.